नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha, मी विजय चव्हाण. आज महाराष्ट्रामध्ये नक्की काय चाललंय हा प्रश्न तुम्हा सर्वांसाठी फार महत्त्वाचा आहे. सर्वांनाच याचं कोडं आहे, पण उलगडणार कसं, बोलणार कोण, हा प्रश्न खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकांनी लोकांसाठी निर्माण करणारं राज्य लोकराज्य असावं म्हणून संविधानाची निर्मिती झाली. हा संविधानामध्ये आम्ही सार्वभौम भारताचे लोक असं बाबासाहेब म्हणतात. मग आम्ही सार्वभौम भारताचे लोक आज कुठल्या स्तरावरती आहोत हा प्रश्न खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेवरती हा देश चालतो. इथल्या सर्व <clears throat> फुला फळांना, मनुष्य आणि प्राण्यांना ही घटना खऱ्या अर्थानं कायद्याचं कवच देते. प्रत्येकाला वाटतं मला संविधानानं दिलेला अधिकार आहे, पण बाबासाहेब सर्वांनाच पचतात असं नाही. स्वार्थ आला की राज्यघटना, बाबासाहेब यांचं नाव घेणाऱ्या या मातृभूमीतील सर्व जाती धर्मांना आज कुठल्या प्रवासाला निघालेला आहात, कुठे जाऊन थांबणार आहात आणि तुमच्यासाठी कोण काम करणार आहे, हा सगळा गुंतागुंतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही आता पाहतात मुंबई शहरामधली परिस्थिती. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आज तिसरा दिवस उपोषणाचा सुरू केलेला आहे. पण इथं मानवतेला काळीमा फासवणारी गोष्ट ठरते. रोज प्रसार माध्यमातून असं समजतंय की पिण्याचं पाणी सुद्धा तिथं मिळणं मुश्किल झालेलं आहे. तिथल्या परिसरातील व्यापारापेठ, अन्नधान्याची दुकानं असतील, खाद्यपदार्थाचे स्टॉल असतील, हे बंद करण्यात आलेले आहेत. आज तर कहरच केला. पिण्याचं पाणी नाही आणि लाखो बांधवांच्या सकाळच्या स्वच्छतेसाठी जागा सुद्धा शिल्लक नाही. ही मानवतेला काळंबा फासवणारी गोष्ट आहे. मित्रांनो, एकेकाळी वामनदादा कर्डक असे म्हणतात, मानसा इथे तुझे मीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, असे गोड नाती तुझ्याशी जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे, एकाने हसावे लाखाने रडावे, जुने सारे सारे असे ना उठावे. वामनदादा असे का म्हणतात की ही भूमी संतांची आहे, वीरांची आहे, हुतात्म्यांनी येथे आपलं बलिदान दिलंय आणि या भूमीला स्वातंत्र्य देण्यासाठी आहुती दिलेली आहे. हे स्वातंत्र्य कोणासाठी होतं? तेथुल्या जनसामान्यासाठी, पिचलेल्यांसाठी, या सर्वांसाठी या स्वातंत्र्याची गरज होती. आज अशी भूमिका झालेली आहे की इथं कोण स्वातंत्र्यात आहे आणि कोण पारतंत्र्यात आहे हा प्रश्न सर्वांसाठी पडलेला आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये आज मराठा बांधव गेले दोन दिवसापासून मोर्चासाठी जमा होतोय. लाखोंच्या संख्येने आलेली गर्दी कदाचित मुंबई शहरातील अनेकांना ती थोडीशी त्रासदायक ठरत असेल, पण यांना मुंबई शहरात येण्यासाठी का भाग पाडलं याचा विचार कोणी करणार आहे का? हा विचार करणारी माणसं जे राज्यसत्तेवर बसलेले आहेत, जे राजकारणात काम करतात, त्यांची ही ड्युटी नाही आहे का? त्यांचं हे कर्तव्य नाही का? असा प्रश्नसुद्धा या निमित्ताने बाहेर पडतो. एका आंदोलकानं आता अतिशय पोटतिडकीनं सांगितलं की आम्ही शेतात काम करणारी माणसं आहेत, अन्नधान्य पिकवणारा आम्ही सर्वजण आहोत, मुंबई शहरात न्याय हक्काच्या लढाईसाठी उतरलेलो आहोत, आमचं पाणी बंद करताय काय? पण ज्यांनी आमचं पाणी बंद केलंय त्यांनी आमच्या जिल्ह्यात यावं, आमच्या गावात यावं, मग त्यांना आम्ही आमच्या अवकात दाखवू. हे वाक्य एखादा माणूस संतापजनक व्यक्तिमत्वानं का बोलतो? तर त्यांना तो त्रास झालेला असतो. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर संतांनी सर्वांसाठीच काम केलं, सर्वांना सलोख्याचे संबंध निर्माण व्हावेत म्हणून प्रचार प्रसार केला. त्या संतांच्या भूमीमध्ये मानवाला पाणी मिळू नये अशी व्यवस्था जर कोणी करत असेल तर ते दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. या घटनेचा एक प्रकार असाच महाराष्ट्रातल्या एका सभेमध्ये दौंड तालुक्यातील राहू या गावात आढळून आला होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पार्टीला पाण्याचा थेंबही मिळू नये, पाणी पिण्यास मिळू नये म्हणून राहू या गावामध्ये असा प्रकार एकदा झालेला होता. तो राजकीय षडयंत्र असू शकतं, राजकीय कट असू शकतो, असं आपण मानावं की संबंधित ठिकाणी अशी घटना एखाद्या गावात घडणं अपवादात्मक धरा, पण राज्याच्या राजधानीमध्ये जिथं खऱ्या अर्थाने विधी विधिमंडळाचं कामकाज चालतं, त्या विधिमंडळामध्ये लोकांसाठी न्यायव्यवस्था निर्माण करण्याचे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कामकाज केलं जातं, त्या मुंबई शहरामध्ये जर आमच्या लोकसमाजाला, मराठा बांधवांना तिथं पाण्याची व्यवस्था करता येत नसेल तर हे लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे का? आणि तिथं बसलेले लोकप्रतिनिधी हे लोकहिताचं काम करतात का? हा प्रश्न खरा महत्त्वाचा ठरतो. या महाराष्ट्रामध्ये मतदान चोरी झाली अशा स्वरूपाचा सुद्धा आरोप झालेला आहे. मतदान चोरून मतदानाच्या माध्यमातून तुम्ही लोकप्रतिनिधी होऊन जर लोकांसाठी काम करणार असाल आणि त्याची टीका टिप्पणी तुमच्यासाठी होत असेल तर तुमचं चारित्र्य तुम्हाला स्वतःला सुद्धा पडताळण्याची काळाची गरज आहे. तुमच्या राजकीय आरोप होतोय असं तुम्ही म्हणू शकता, पण हा आरोप माझ्यावर झालेला आहे, तो आरोप पुसण्यासाठी मी समोर येऊन छाती ठोकपणे ठामपणाने का बोलू शकत नाही? प्रसार माध्यमांसमोर यावं, निवडणूक आयोगानं सुद्धा या गोष्टीचा खुलासा करावा, असं का घडत नाही? अरे हा महाराष्ट्र नक्की चाललाय कुठं? हा ज्ञानेश्वर माऊलींचा महाराष्ट्र, जगद्गुरू तुकोबारायांचा महाराष्ट्र, इथं छत्रपतींचं साम्राज्य झालं. सर्व धर्मांना एकत्रित घेऊन गुन्ह्या गोविंदानं स्वराज्य निर्माण करणारा राजा शिवछत्रपती आज सोळाशे शतकात जरी झाला असेल तरी आजही रक्तामध्ये नाव घेतामध्ये सळसळपणा निर्माण होतो. या त्याच्या महाराष्ट्रामध्ये नक्की चाललंय काय?
आरक्षणाच्या मुद्द्यावरती मुंबईसारख्या शहरामध्ये लाखो बांधव येतात आणि त्यांची गैरसोय होते. साहजिकच एवढ्या सर्वांना सेवा देणं प्रशासनाला जिकिरीचं ठरत असेल, आपण मान्य करू. पण आज बृहन्मंगरपाल बृह महानगरपालिका मुंबईच्या कार्यालयासमोर हा सर्व प्रकार होतोय आणि त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय होत नाही, हे किती दुर्दैवाचं म्हणावं लागेल. या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं संत नामदेवांना अरे गाढवाला सुद्धा पाणी पाजलं आणि लोकांना सांगितलं की प्राण्याचाही आत्मा असतो, ही तर माणसं आहेत, माणसं. या माणसांना पाणी न देणारा मुंबईतला तो कुठला विचार आलेला आहे, कुठल्या विचारानं याच्यावर काम केलेलं आहे, का या माणसांची दैनंदिन अवस्था करतात? न्याय हक्क आणि त्याच्यासाठी लढणं हे बेकायदेशीर आहे का? माणसानं माणसाच्या हक्कासाठी रस्त्यावर येऊ नये का? हा सगळा प्रकार विचारविनिमयमध्ये घेतला पाहिजे. कुणीतरी याला कायद्याचं स्वरूप देत असेल तर कायदा हा कुणासाठी आहे? माणसांसाठी आहे. मग हा कायदा माणसांसाठी राबवणारे विचार का बनलेले आहेत? या विचारांची अडचण काय? ती समजून सांगणारी एखादी फळी त्यांच्याकडे नाही आहे का? यांच्या समजूतदारपणा येणार तरी कधी? ज्यांच्या मतावरती जे आमदार झाले, जे राजकारणात गेले, जे विधिमंडळात बसले, जे मंत्री झाले, त्यांनी तोंडाला कुलप का लावलेली आहेत? हा प्रश्न आता विचारण्याची वेळ आलेली आहे. एखाद्याला वाटेल की या विषयामधून कुणाला तरी चिथवणीखोर स्वरूपाचा विषय निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, पण असं नाही. माणसांच्या व्यथा माणसांनाच जाणवाव्या लागतील आणि विधिमंडळात बसलेली माणसं आणि आज खऱ्या अर्थानं न्याय मागण्यासाठी आलेली आझाद मैदानावरली माणसं ही माणसंच आहेत. म्हणून माणसानं माणसासाठी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. आणि म्हणून साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कशासाठी? तुम्ही कुणावर प्रेम करणार आहात? जर तुमच्या बांधवांना पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची व्यवस्था होत नसेल, मुंबईसारखं शहर की जगभरातील सगळ्या जाती धर्माचे लोक तिथं येऊन गुन्ह्या गोविंदाने राहतात, जीवन जगतात, आणि त्या मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या मराठ्याला, मराठ्याच्या पोराला, मराठी बांधवाला पाणी मिळू शकत नाही, ही किती खेदजनक गोष्ट म्हणावी लागेल. मी असं म्हणेल की बाबा हो, जो माणूस अन्न निर्माण करतो त्यातील काही घटक का होईना, काही कष्टकरी हात सुद्धा न्याय मागण्यासाठी या आझाद मैदानाकडे आलेले आहेत. ज्या कष्टकरी हातांना तुम्ही जर पाणी देऊ शकत नसताल तर त्या कष्टकरी हातानं कमवलेलं अन्नधान्य जर तुमच्या मुंबई शहराकडे आलं नाही ना, तर कदाचित मुंबईमध्ये बसून हा निर्णय ज्यानं घेतलेला आहे त्याला या गोष्टीची झळ पोचेल.
त्याच्याबरोबर मुंबई शहरातील आमच्या बांधवांनाही झळ पोचेल. जर शेतकऱ्यांना निर्माण केलेलं दूध, अन्न आणि पाणी, दूध आणि अन्न जर तुमच्यापर्यंत पोचलं नाही तर तुमची अवस्था काय होईल? तुम्हाला असं वाटेल महाराष्ट्रांना नाही दिलं तर अनेक प्रदेश आपल्याकडे शिल्लक आहेत, पण महाराष्ट्राचा हा मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्र हा सार्वभौम विषयाने अनुसरून आहे. म्हणूनच म्हणतात की गर्जा महाराष्ट्र माझा. ऐकलं आहेत ना हे कधीतरी गाणं. या महाराष्ट्रामध्ये माणुसकीला मारून चालणार नाही. वेळ सगळ्यांवर येते. आज कदाचित राज्यकर्त्यांच्या हातामध्ये यांची वेळ असेल, उद्या मतदानाचं स्वरूप आलं तर ती वेळ बदलू शकते. म्हणून मतदार एक राजा आहे आणि हा राजा आज तुमच्याकडे या व्यथा घेऊन आलेला आहे. मला असं वाटतं प्रशासकीय कामकाजामध्ये आणि जरांगे पाटलांच्या प्रश्नांमध्ये एखादी तफावत जरी असू शकते, पण विचार विनिमय जर प्रामाणिकपणाने झाला, त्यांचं समाधान होईपर्यंत त्यांच्याशी चर्चा झाली तर जातीय तिढासुद्धा निर्माण होणार नाही. आज एका बाजूला मराठा बांधवांमध्ये आरक्षणाची खतखत सुरू आहे, दुसऱ्या बाजूला ओबीसी बांधव आता त्या गोष्टीसाठी उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. मराठा आणि ओबीसी या दोन बांधवांमध्ये जर राजकीय तिढे निर्माण झाले तर राजकारण नव्हे, समाजकारणासाठी याकडे पाहिला पाहिजे. हा भारत सार्वभौम आहे. ह्या भारतातील सारे भारतीय माझे बांधव आहेत अशा स्वरूपाची प्रतिज्ञा आत्ता पहिलीच्या पुस्तकापासून तो ग्रॅज्युएशनपर्यंत सर्वांना वाचावी लागते, ती सर्वांना ज्ञात आहे. मग आता घोडं अडलंय कुठं? न्याय निवाडा करण्याची जी योजना आहे ती माणसाच्या हितासाठी राहिली का? इथं त्या माणसाला न्याय मिळणार आहे का? हे असे अनेक प्रश्न आता सुरू झालेले आहेत. अरे माणसा माणसा तुझ्यासाठीच सारा सारा हा व्यवहार कोण करणार आहे बाबा, असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. म्हणून असं वाटतं की वामनदादा कर्डक असं म्हणतात ते काय चुकीचं नाही आहे. एकाने हसावे लाखाने रडावे, जुने सारे सारे ना उठावे, इथे सारे सारे नवे पेरताना तुझे हात वामना मी व्हावे. वामनदादा कर्डक असं म्हणतात, माणसा अरे सोडून दे सारं, नव्यानं एकदा उभं राहू, एकाच्या हात एकमेकाच्या हातात हात घालू आणि हातात हात घालून आपण परत नव्यानं जीवन सुरू करू. हे जीवन असं असावं की सर्वांनी सर्वांसाठी केलेलं काम असावं. हा भारत सार्वभौम टिकला पाहिजे. आणि परत एकदा सांगतो, राज्यघटनेच्या आधारावरती जर हा देश चालत असेल, राज्यघटना ही देशाची सार्वभौम व्यवस्था असेल, तर घटनेच्या आधारावर अवलंबून घटनेला अनुसरून सर्वांनीच काम केलं पाहिजे. त्यातला प्रत्येकाचा प्रामाणिकपणा आला पाहिजे. मग मतांची चोरी असेल या आरक्षणाची बारी असेल, हे सर्व जे सर्व काही आहे ते चालतं ते राज्यघटनेच्या आधारावर चालतं. म्हणून राज्यघटनाच जर कुणीतरी तिला थोडक्यात बाजूला करण्याची व्यवस्था करण्याची जर कुणी कारवाई करत असेल, कुणाची तरी खोडी असेल, तर त्याच्यामुळं असे असंख्य प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून हा देश अखंडपणे चालणारा हा सर्वाधिक महत्त्वाचा विषय म्हणजे राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेचा आधार सर्वांनीच घ्यावा, सर्वांनी आदर करावा, म्हणजेच माणसातील माणूस एकमेकांपासून दूर जाणार नाही, आपापसातले मतभेद होणार नाहीत. पण राज्यघटना राबवणारे हात आणि डोके हे जर कदाचित चुकीचा प्रवास चुकीच्या मार्गाने तिला हाताळत असतील तर असे असंख्य प्रश्न यापुढे सुद्धा निर्माण होणार याबद्दल शंका नाही. म्हणून असं वाटतं हे शिवबांचं स्वराज्य आता खरं राहिलंय का? शिवबांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीचा उजाळा इथं घेतल्यावरती परत एकदा छत्रपतींना यावं लागेल का? इथं परत बाबासाहेबांना येऊन राज्यघटनेच्या संदर्भात तुम्हाला समजून सांगावं लागेल का? इथल्या महापुरुषांना येऊन परत तुम्हाला एकदा प्रबोधन करावं लागेल का? अशा असंख्य प्रश्नाने आता महाराष्ट्र खऱ्या अर्थानं धगधगतोय. इथं कोणतरी शांती आणणारा महापुरुष यावं, इथं गौतम बुद्धांचा विचार यावा का असं वाटायला लागले, इथं ओशोची प्रेरणा मिळावी का असं वाटतंय, इथं ज्ञानेश्वरांच्या ओव्या सांगण्याची गरज आहे का? इथं भगवद्गीतेतले श्लोक सांगण्याची गरज आहे का? इथं जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगवाणीने तुम्हा सगळ्यांना प्रबोधित करावं लागेल का? अरे विसरून गेलात का? देहू ते पंढरपूर जाणारी ती पायीवारी, प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्याला माऊली म्हणून एकमेकाशी संबोधत होता, तोच माणूस आता जातीमध्ये का वाटला जातोय हे कुणीतरी एकमेकाला विचारणार आहे का? ज्ञानेश्वरां माऊलींना ज्ञानेश्वर हे नाव असताना माऊली म्हटलेलं आहे, त्याचे तुम्ही पाईक आहात, कुणी माळकरी कुणी टाळकरी, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहात. मग माणसा माणसातले भेद संपणार तरी कधी? हा महाराष्ट्र परत एकदा जगद्गुरु तुकोबारायाच्या, संत ज्ञानेश्वरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या आधारावर चालेल का, हे खऱ्या अर्थानं आता विचारण्याची गरज आहे. म्हणून म्हणतो, पहा Awaj Lokashahicha.